लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीची प्रक्रिया थांबली होती. मात्र मतदान झालेल्या ठिकाणातील शिक्षकांच्या नियुक्ती करण्याबाबत प्रक्रिया राबवण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं परवानगी दिली आहे. त्यानुसार राज्याच्या ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक भरतीबाबत निर्देश दिले आहेत. त्यामुळं शिक्षकांना दिलासा मिळाला आहे.
शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जात असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेला लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडथळा निर्माण झाला होता. मात्र निवडणूक झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया राबवण्यास केंद्रीय निवडणूक आयोगानं परवानगी दिली आहे. निवडणूक आयोगानं राज्याच्या ग्रामविकास विभागाला याबाबत कळवल्यानंतर ग्रामविकास प्रशासनाकडून राज्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक भरती संदर्भातील सूचना दिल्या आहेत. पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीनं सर्व नियमांचं पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येते. तसंच कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची दक्षता घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी उमेदवारांना दिलासा मिळालाय.